पोस्टे औराद शहाजानी, तालुका निलंगा हद्दीतील अ, घटना असून यातील पीडित मुलगी अल्पवयीन ही आठ वर्ष दहा महिन्याची आहे. सदरची घटना ही सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजीची अ, दुपारी तीन वाजताच्या दरम्यान घडलेली घटना आहे. त्यानंतर यातील पीडित मुलीचे आई आणि वडील पीडित मुलीसह काल दिनांक सत्तावीस रोजी पोस्टेला सकाळी हजर आलेवरून त्यांच्या यातील पीडित मुलीच्या वडिलांच्या जबाबावरून यातील आरोपी विरोधात काल दिनांक सत्तावीस रोजी बारा अठरा वाजता पोस्टे औराद शहाजानी येथे येथे सी आर नंबर पंचेचाळीस ऑब्लिक पंचवीस, कलम चौसष्ट एक कॉमा पासष्ट दोन बी एन एस आणि पोक्सो ॲक्ट चार आठ बारा अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होताच यातील नमूद आरोपी इमाम शेख, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार हलगरा, तालुका निलंगा यास तात्काळ ताब्यात घेऊन त्याला सदर गुन्ह्यामध्ये काल दिनांक सत्तावीस दोन रोजी अठरा तेहतीस वाजता अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर यातील पीडित मुलीस तात्काळ वैद्यकीय तपासणी कामी उपजिल्हा रुग्णालय निलंगा येथे पाठवून वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. वैद्यकीय तपासणी करून सदर गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कंडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करून घटनास्थळी फॉरेन्सिक व्हॅन टीम बोलावून अ, घटनास्थळाचे परीक्षण करण्यात आलेले आहे. शासकीय पंचासमक्ष सदर गुन्ह्याचं घटनास्थळ पंचनामा करून यातील आरोपीस तात्काळ अटक करून आरोपीची व पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. मग पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करून वैद्यकीय अधिकारी यांनी यातील पीडित मुलीस अ, अ, प्रकृती स्थिर असल्याने तिला डिस्चार्ज दिलेला आहे आहे. त्यानंतर यातील आरोपीस आज रोजी माननीय अतिरिक्त सत्र न्यायालय निलंगा यांच्या समक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने सदर आरोपीला दिनांक तीन तीन अ, अ, तीन मार्चपर्यंत तीन दिवसाचा पी सी आर दिलेला आहे.
किती दिवसाची पी सी आर दिले सर त्याला?
सदर आरोपी सध्या पोस्टेला पी सी आरमध्ये आहे. सदर गुन्ह्याचा तपास अ, अ, सुरू असून यातील आरोपीच्या पण वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. पीडित मुलीची प्रकृती स्थिर आहे.